मनोज जरांगे पाटीलजींनी चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम सरकारला दिला होता, पर सरकारने गंभीरतापूर्वक हे सगळं बाब घेतली नाही. दुर्दैव आहे की इतक्या मोठ्या समाजाने आरक्षण मागितला आणि सम सरकारने ध्यान दिलं नाही, लक्ष दिलं नाही. तर वीस तारीख आज आहे, वीस तारखेपासून ते मुंबईसाठी निघाले आहेत संपूर्ण Maharashtra तून आणि मुंबईमध्ये सव्वीस तारखेपासून ते आमरण अनशन करणार आहेत. पण सरकारमध्ये बसले नेते गंभीरतापूर्वक हे सगळं बाब घेत नाही. किती वेळी सरकार आणि मनोज जरांगे पाटीलची बीचमध्ये समन्वय झाली, पण काही हल निघाला नाही, काही तोडगा निघाला नाही. तर हे सरकार अहंकारमध्ये चूर आहे. सरकारला माहीत आहे की सत्ता आमच्याकडे आहे, आमच्या कोणी काय करू शकतात. पण ह्यावेळी मनोज जरांगे पाटीलजींनी आणि मराठा समाजचे बंधू आणि भगिनींनी एकदम निर्धारित केलं आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे. आता बघू, सरकार जर नाही नाही देऊ शकले तर जनताची अदालतमध्ये जाऊ, निवडणूकमध्ये मुद्दे मांडू. पण दुर्दैव आहे की पंतप्रधान तीन चार वेळी Maharashtra त आले, पण मनोज जरांगे पाटीलचा विषय संपला नाही. म्हणजे कोणी लक्ष देत नाही आहे त्या मोठा गंभीर विषयावर. तर काय केलं पाहिजे आपण सांगा. तुम्ही बघून घ्या की आम्ही मंदिरामध्ये जाऊन राम भगवानची आरती करत आहोत आणि हे रामविरोधी लोक, हिंदू विरोधी लोक पत्र लिहितात की आम्हाला परवानगी नकार द्या. तर काय काय म्हणायचं आहे? तुम्ही स्वतः राम भगवानची पूजा अर्चना करत नाही, आम्ही करण्यासाठी जातो आहे तर तुम्ही विरोध करतात. तुमचे नेते देवेंद्र फडणवीसजी जे खबरे येतात की ते पण अयोध्या नाही जाणार आहेत, नागपूर एक मंदिरामध्ये ते पूजन अर्चन करणार आहे, तर त्या मंदिरासाठी पण पत्र लिहिणार का राम कदमजी तुम्ही? काय बोलायचं आहे? भाजपाचे लोक नावामध्ये राम आहे आणि रामा आरतीचा विरोध करतात, कशामुळे? तुमच्या मत आहे की आम्ही काँग्रेस सोबत गेले त्यासाठी आमचा विरोध. अरे काँग्रेस पक्षाचा विषय कुठं आहे? काँग्रेस आमच्या महाविकास आघाडीमध्ये एक पक्ष म्हणून आहे, आमचा वेगळा पक्ष आहे, काँग्रेस एक वेगळी पक्ष आहे. आम्ही काय करतोय तुम्हाला काय घेणं देणं आहे? तुम्ही पूजापाठ करा, आम्हाला पण करून द्या.